सामान्य नागरिकांनी वीज बिलं थकल्यानंतर तातडीनं वीज पुरवठा खंडित करणाऱ्या महावितरणला बुधवारी राहुरी महसूल विभागानं सील ठोकून शॉक दिलाय. राहुरी खुर्द इथल्या महावितरण कार्यालयाला एक महिना अगोदर नोटीस देऊनही महावितरणनं थकीत 50,900 रुपयांचा महसूल न भरल्यानं बुधवारी मंडलाधिकारी दंडोरे यांच्यासह तलाठी SG Temkar, Shinde यांनीही कारवाई केली. या कारवाईमुळे महावितरणला चांगलाच झटका बसलाय. याच मंडल अंतर्गत येणाऱ्या बारागाव नांदूर इथल्या महावितरणचा 13,600 इतका महसूल थकीत असल्यानं महसूलच्या पथकानं तेथेही सील ठोकून कारवाई केली. महसूल आयुक्त यांच्या परिपत्रकानुसार आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं राहुरी महसूलच्या पथकानं ही कारवाई केली. थकीत महसूल डिसेंबर 2014 अखेर वसूल करण्यात यावा असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आहेत. त्यानुसार राहुरीच्या महसूल विभागानं संबंधित खात्यांना महिनाभरापूर्वी आगाऊ सूचनेसाठी नोटीस दिली होती. राहुरी तहसीलला महावितरणकडून महसूलपोटी येणारी रक्कम राहुरी खुर्द 50,900, बारागाव नांदूर 13,600, पाथरे 7,000, म्हैसगाव 12,000, बाभुळगाव 88,200, दवणगाव 13,500 असा महसूल कर थकवल्यानं संबंधित विभागाला कर भरण्याविषयी लेखी तसेच तोंडी सूचना देण्यात आल्याचं महसूल अधिकाऱ्यांनी सांगितलं. प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मंडलाधिकारी दंडोरे, तलाठी SG Temkar, विकास शिंदे, नांदूरचे तलाठी यामे आदींनी ही कारवाई केली. राहुरी खुर्द येथील कार्यालयाअंतर्गत तालुक्यातील 96 तसेच नेवासा तालुक्यातील 40 गावांच्या विद्युत पुरवठ्याचं नियंत्रण केलं जातं. महावितरणनं 2013 आणि 14चा महसूल भरलाय, मात्र 2014 आणि 15चा महसूल मार्च 2015 पर्यंत भरणं अपेक्षित असतानाही वर्ष संपण्या अगोदरच ही आश्चर्यकारक वसुली सुरू असल्याचं महावितरणचे अभियंता पटारे यांनी सांगितलं.
2014-15 या वर्षाचे जे अकृषिक शेतसारा आहे त्याचे जे 50,900 रुपये वसुली, ते वसुली करण्यासाठी त्यांनी आपल्याला इथल्या कार्यकारी राहुरी भाग खुर्दच्या तलाठी कार्यालयाकडून 50,900 रुपये त्यांनी पावती दिली आणि ते पावती भरण्यासाठी त्यांनी ते वसुली करण्यासाठी त्यांनी इथं सील ऑफिस कार्यालय उपकार्यकारी अभियंता 132 किवी राहुरी यांचे ऑफिस कार्यालय सील केलं. तर त्याबाबत आम्ही त्यांना आता ते पैसे भरण्यासाठी 15 दिवसाची मुदत मागितलेली आहे. तर तसं तर माननीय तहसीलदार साहेबांना काल आम्ही त्यांचं तसे त्याबाबत 15 दिवसाची मुदत मागण्यासाठी पत्र वगैरे दिलेले आहे. त्यांनी जागेवर काल ऑन स्पॉट जागेवर आल्यानंतर त्यांनी सील करायच्या आधी आम्हाला सांगितलं, आम्ही नोटीस मागितल्यावर त्यांनी ऑन स्पॉट आम्हाला नोटीस दिली. 24 तारखेला त्यांनी नोटीस दिली आणि 24 तारखेला लगेच सील केलं त्यांनी. ऑफिस सील केलं. जर हे जर कंट्रोल रूम जर सील केलं, कंट्रोल जर सील केलं असतं तर राहुरी तालुक्यातले 96 गावं प्लस व नेवासा तालुक्यातले 40 गावं यांचा पूर्णपणे वीज पुरवठा खंडित झाला असता. मार्च 2015 नंतर सन 2000 मार्च 2015 नंतर आर्थिक वर्ष संपतं, त्यानंतर ती थकबाकीत गेली असती. पण आमच्याकडे कुठल्याही प्रकारची थकबाकी नाही. 50,900 रुपये या वर्षाची मार्च सन 2014-15 या वर्षाची चालू वसुली आहे.
सामान्य माणसांना वेठीस धरून एकमेकांच्या कामाबाबत नेहमीच कुरघोडी करणाऱ्या शासकीय कार्यालयांविषयी सामान्य माणसांची नेहमीच नाराजी असते. राहुरी तहसील कार्यालयालाही दूरध्वनी बिल भरण्याचा विसर पडल्यानं त्यांची दूरध्वनी सेवा खंडित झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. C24 ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहेसह कॅमेरामन अक्षय नारद, राहुरी.